गायीवर आपण घर बांधल्यामुळं ती गाय काढलेली. ती गायीला गेलेत पस्तीस हजार. आता धार काढायचा माणूस बसवायचा आहे, त्याला लागतात सात हजार.
जिच्यामुळे आपला बंगला उभा राहिला तिच्या दातृत्वाचा अभिमान असा दिमाखात मिरवणाऱ्या शेतकऱ्याचं नाव आहे जनार्दन विनगे. solapur जिल्ह्यातील मोडनिंब या गावात त्यांनी आपल्या कष्टाच्या जीवावर हा बंगला बांधलाय. त्यांनी मुलाला बी एस सी ॲग्रीपर्यंतचं शिक्षण दिलं. शिक्षण घेऊन शहरात तुटपुंज्या पैशात नोकरी करण्यापेक्षा स्वतः गायींचा व्यवसाय सुरू केला.
पोरगा बी एस सी ॲग्री शिकून सुद्धा नोकरीचा प्रश्न आहे. मग ते बावीस आणि तेवीस हजारावर कंपनीकडं कुठल्या तर लागायचं, तिथनं पुन्हा ते बाहेरगावी राहायचं, कपडे हे त्याच्यात ते भागत नसते, खोली भाडं. पुन्हा गायी घेतल्या, गायीवर तेव्हापासनं पुन्हा गायी जी झाल्या ते बावीस तेवीस गायी झाल्या, वासरं हे ते मिळून. त्याच्यावर घर बांधलं आणि घरावर ती गायीवर आपण घर बांधल्यामुळं ती गाय काढलेली.
निष्ठा हा शब्दच दुर्मिळ होत चाललेल्या महाराष्ट्रातील प्रतिकूल काळात जनार्दन विनगे यांनी आपल्या गायींच्या प्रती बाळगलेली ही निष्ठा अभिमानास्पद आहे. मोडनिंब गावातील त्यांच्या बंगल्यावर दिमाखात उभा असलेला हा गायीचा पुतळा या रस्त्यावरून येणाऱ्या प्रत्येकाला त्यांच्या कष्टाची महती सांगत राहील.